नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
मिरज सलगरे मार्गावर मल्लेवाडी गावानजीक अपघात झाला. शिपूर यात्रेच्या शर्यतीसाठी गेलेली डॉल्बीची गाडी MH 43 Y 7136 या गाडीचा अपघात मल्लेवाडी नजीक झाला. डॉल्बीची गाडी असलेला आयशर मल्लेवाडी नजीक पलटी झाला. या अपघातात 3 ते 4 जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. अपघातातील जखमींना सिद्धिविनायक चॅरिटेबल ट्रस्ट मल्लेवाडीच्या अँब्युलन्समधून हॉस्पिटलला नेण्यात आले. याच ठिकाणी 15 दिवसाच्या पाठीमागे 2 वेळा अपघात झाला. तरी या रस्त्यावरील अपघात रोखण्यासाठी शासनाने उपाययोजना कराव्यात अशी नागरिकातून मागणी होत आहे. घटनास्थळावरून प्रत्यक्षदर्शी काय म्हणाले पहा.
मी आता इथे प्रत्यक्षदर्शी आहे. मल्लेवाडीचे रहिवासी आम्ही प्रत्यक्ष इथलेच आहे. आमच्या समोरच आता गाडी अतिशय फास्ट होती व त्यांचं गाडीवर कंट्रोल न झाल्यामुळे गाडीचा असा अपघात झालेला आहे. आणि हा टर्न अतिशय धोकादायक आणि जीवास घातक असा टर्न आहे. त्याची शासनाने लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे, ही अशी आमची विनंती आहे. आणि ही अशी परवाच 15 दिवसापूर्वी तिथे दोघांचा बळी गेला आहे. त्याच्या 15 दिवसापूर्वी आणि एकट्याचा बळी गेलेला आहे. तरी शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी शासनाला आमची विनंती आहे.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.